हॅलो फ्रेंड्स, कशा आहात सर्वजण? आप सर्वजण ठीक असेल. माझ्या आणखी एका ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. हे असा रमणा पडलाय, आम्ही आलो गोराईसाठी, त्यामुळे सगळा पसारा आणलेला काढून काढून टाकला. आणि आज मी ट्राय करणार दूध काढायचं, बघू जमते का. कंटिन्यू करा ब्लॉग, जमते का नाही सांगा. मी कधीच काढलं नाही, फर्स्ट टाइम काढायचं. असं माझं घर आहे. म्हातारी ओळखू आली का मी?
नाही माय.
कसं ओळखू येत नाही तुला? एक तर रक्त असते आपलं, एकच रक्त असते तर तुला ओळखू येत नाही.
हा?
ह्याला धर ग, धर धर.
कोण आहे सांग बरं.
कोण आहे? ओळखू नाही ग.
नाही, मी काय काळं दिसाले का? गोरीच हो की जशी आहे तशी.
आ?
काळी दिसाले का मी?
नाही, गोरी आहेस ग माय.
आपलं बनसचं रक्त आहे की एक.
हा.
आता ओळखू आले का?
कोण बाई आहेस का माय?
नाही, चुकलं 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 चुकलं.
नाही ग.
त्याच्या पहिलंच, बाईच्या पहिलंच दुसरं रक्त. जा तिकडे म्हातारे, बोल असलीच करतेस तू.
नाही.
मला ओळखीतच नाहीस. मी व्हिडिओ बनवाले म्हणजे म्हातारी मला ओळखीत आहे म्हणून. सांग पटकन.
ओळखी लवकर जायचं ओळखी.
सांग ये.
अगं, ओळखू ना ग, डोळ्याला दिसून.
अरे की असंच म्हणते.
देईदास कोण आहे तू? देईदास अण्णा कोण आहे तुझा?
भाऊ.
माझा आजोबा आहे.
असं बोलणार नाही. आता म्हातारीला
सांग पटकन.
सांग की कोण आहे.
ही आहेस का माय?
कोण?
सांग.
कोण आहे?
कोण आहे?
कोण आहे?
काय आहे?
काय आहे?
<laughs> हा. काय मला नाव बी नाही रे.
म्हातारी घंटा 2 घंट्याचा ब्लॉग होतोय आपला आज. सांग पटकन.
आपले रंजू.
रंजू हो मी.
हा?
मग एवढी मोठी दिसाले तुला?
हा.
एवढी मोठी दिसाले?
हा.
सुकमाव मारेल धरून म्हातारी.
बाय गं.
मी कशा ओळखू आलं नाही तुला?
ओळखू ना रे ग, डोळ्याला दिसून आले, पाणी आले ग. जापरावर डोळे काढ म्हणाले.
बरं झालं, थांब, मी ते आणले तर कात्री मित्री काढून टाकते घरी.
आता ओळखू आली का सुकमा?
अरे, डोळे काढ.
ओळखू आली की नाही मी?
नाही ग.
सुकमा हाव ये सुकमा, तू या छोट्याची बायको. ओळखू आहे की नाही?
छोट्याची बायको आहे?
हा.
कवा आलीस?
ओळखू आली का?
हा, कवा आलीस माय?
आजच आला, आताच आला. ही आमची म्हातारी आहे.
छोटे आले.
हाय कर, हाय कर, हाय म्हण, हाय म्हण की.
हाय माय, हाय.
हाय म्हण. कशा आहो म्हण, म्हण कशा आहो म्हण.
कशा आहो?
आमच्या आजी. माझा व्हिडिओ चालू आहे ते. आता ओळखू आली का?
आलीस आता.
झोपा आता, जेवा झोपा, उद्या येते बोलायला. डोळे काय नाही, आपण काढू चाकून घरी.
त्याकडून निघतच का?
कळते म्हातारीला अगं. आणि आम्ही आलो खाली दूध काढायला, पण आमच्या गाईच्या म्हशीच्या वासराचं पायच तुटला होता, त्यामुळे डॉक्टर आले होते, सगळे माणसं गोळा झाले होते. मग त्यासाठी आम्हाला दूध काढणं काही झालं नाही. आणि त्या दिवशीपासून मुहूर्तच लागलं नाही दूध काढायचं. पडलं आमचं वासरू पाण्यामध्ये, अशा प्रकारे त्याला लई जास्त लागलं होतं, पायच तुटलाय त्याचा मागचा. मग डॉक्टर वगैरे येऊन चेक केले, मग आम्ही वापस गेलो वरी, काढलंच नाही दूध. हाय आ करून पंख्याची आले.
नको, हवा नाही खाते.
हा.
तू ना.
मी खालो होते की बाहेर खिडकी कारच्या बाहेर बाहेर खिडकीच्या बाहेर तोंड काढून आ करून हवा खालो
मी ना वो पाहिजे की वो होता ना, हवा पाहिजे.
बरं,
होतो.
तोंड भरलं की.
हे आमच्या आई आहेत हा. लाडू करायचा इकडे उभा आहे.
त्याच्यामुळे जेवाय नाही.
मी एक ट्राय करून बघणार आहे, येते का मला.
चालू.
केलं छान दिसायला. लाडू दाखव मी करायलेले, कॅमेरावर हात दाखव.
हे मला बी करायचे.
हे नको रे, भले गरम आहे सर तिकडं पोळाल इतके लागायचं.
हो पिल्या, लय गरम आहे, पोळाले. तेव्हा का बघा मग तुम्ही करा, मी तुमच्या अशी करते.
नंतर लई करावं लागतं त्याला छान असं. आणि मग काय झालं, आमचं लाडू बनवून झाले आणि मग नंतर हे
बघू द्या मला कापायला बघू.
बघा किती कापाय त्याच्या बाहेर
मकर बनवलं. अशा प्रकारे
आता याला
हात
साड्या काढून ठेवल्या आणि सगळ्या साड्यांचं लागलं.
कापायचं रे. कापायचे.
खूप मोठं असं मकर बनवलंय. कंटिन्यू करा ब्लॉग, दिसेल तुम्हाला
काही साडी आहे.
काय करणं वरी बांधलं वरी काय तर त्याला हे करायचं कपड्याला.
पूर्ण कसं आहे काय नाही.
बांधायची.
वरी काय हेच होत नाही ना आपल्याला, एवढी थोडी इथून आली की लगेच होतं.
बघतो तुझ्या हिशोबाने बांधतो.
हे कर, स्टील कुठं आहे? तिकडे एक आहे वाटते बांबू.
भाऊ आधी हे लावा की पडदा.
हा. आजी एक बांबू आहे वाटतं का तिथं?
छान दिसाय फोटो मध्ये किती मस्त दिसायला.
हा. हा, मोठं दिसायला.
अरे गप तोंडात घालशील बघा.
अलीकडे आले बघा ते.
ए थांबा थांबा,
साडीला थोडं पलीकडे बांधा की त्याला. इकडे जर ओढून ओढून
नाही मी लेसलाच बांधले, ओढू नका. काय ओढा लाव न ग.
जरा फिट हे करून बांधा जरा इकडं नाही.
वरी लाकडाला बांधा की, वर लाकडाला धरा की.
नंतर इथे एक बांधायचं.
नाही ना, आणि एकदा नाही.
हा
याच्याहून इथं बुवा आणि इथून असं वर गेलं.
फाटून जाते ती.
आटत नाही त्याला, काय ओढून कळायचं
नाही फाटत ते भाऊ, ते बघा ना तिकडं.
नाही हो.
ह्याला धरा, ह्याला धरा, ह्या दोऱ्याला धरा. तेवढं काय सुरा मोठं झालं लगेच. सोडा, हा हा सोडा.
पूर्ण असं हे बांधा. हा.
ठीक आहे, बहुतेक इथं बघ.
हम्म.
करा तुम्ही बांधू.
हा, इकडे बांधा. हा.
भारी भारी वाटायला का नाही?
तू लाकडाला धरू का समोर?
बाकी खूप सारं डेकोरेशन ते वगैरे करायचं होतं, त्यामुळं आधीच मकर टाकून घेतलं.
हा, आता
ज्या दिवशी गौराईचं आगमन होतं ना, त्या दिवशीच मगर घेतलं टाकून.
जाऊ दे वरून मागे जाऊ दे.
आणि आणखी खूप व्हिडिओ आहे, नेक्स्ट व्हिडिओमध्ये ब्लॉगमध्ये टाकल मी. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. Bye bye.